जय जय विठोबा
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा टाळी टाळी.
बोला पुंडलिक वरद
श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री विठ्ठल.
विठोबा विठोबा रखुमाई,
बोला
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक हरी श्री ज्ञान विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा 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 रखुमाई, विठोबा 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 विठोबा.
बाबा. हो
शेवट.
भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. बरं का, आपला विषय आला होता पाहुनिया झाडे वडबडूनी पाला खाऊनी विठ्ठला आळवावे. नामदेवराय खोल जाऊन बोलतात, एक वेळेस आपला पोट भरत नसेल झाडाची पाने खा, पण भजन सोडू नकोस. आईशी स्थिती वर्तने ते जाणणे शुद्ध वैराग्य. आणि हे जे नात्रा ज्याला शुद्ध वैराग्य म्हणतात तेच वैराग्य म्हणजे काय, तर हे असणारं वैराग्याचे भाग्य आहे. आणि या भाग्यामुळे संतांची प्राप्ती आहे. वैराग्याचे भाग्य संत संग हाचिला, बरं का, मग यांची प्राप्ती आहे.
संत संग
आणि शेवटचं भाग्य आहे भक्तीचे भाग्य, बरं का, भक्तीचे भाग्य याच्याकरता तुकोबाराय प्रमाण देतात. भक्ती भाग्य सीमा साधीन पुरुषार्थ ब्रह्मीचा तो अर्थ निज ठेवा. बरं का, काय म्हणतात, ज्या योगाने परमात्मा संतुष्ट होतो, ज्या भक्तीने संतुष्ट होतो, त्याला प सुख वाटतं, बरं का, आनंद होतो, त्याला म्हणायचं भक्तीचे भाग्य. म्हणून भक्ती भाग्य सीमा साधेन पुरुषार्थ ब्रह्मीचा तो अर्थ निज ठेवा. का बरं का, उत्तरार्धामध्ये पहा प्रमाणाच्या ब्रह्मीचा तो अर्थ निज ठेवा. आता प्रश्न निर्माण होतो, निज म्हणजे काय? तुका म्हणे निज रुपडे हे तत्व बीज. बरं का, निजाच्या योगाने, निज म्हणजे भगवंताचं नाम, आणि निजाच्या योगाने बीजाची प्राप्ती आहे. बरं का, बीजाची प्राप्ती आहे. बीज आणि फळ हरीचे नाम, सकळ पुण्य सकळ धर्म सकळ काळाचे हे वर्म निवारी श्रम सकळ ही. म्हणून ब्रह्मीचा तो अर्थ निज ठेवा. म्हणून हे असणारे सहा असणारे भाग्याचे प्रकार आहेत आणि याच्यामुळे पुन्हा काय आहे, महात्म्याची प्राप्ती आहे. ते हे जोडी संत पाय, ते हे जोडे
संत पाय ते जोडी, संत पाय ते जोडी.
संत पाय ते संत पाय ते ए भाग्याचा उदय आ भाग्याचा उदय,
भाग्याचा उदय, आ भाग्याचा उदय,
आ भाग्याचा उदय, आ भाग्याचा उदय.
आ भाग्याचा उदय, आ भाग्याचा उदय.
ते हे जोडी संत पाय, ते हे जोडी संत पाय, ते हे
जोडी संत पाय, ते जोडी संत पाय,
ते हे जोडी संत पाय, ते हे जोडी संत पाय.
ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय.
येथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा.
हे थोनी अनुठवू माथा, हे थोनी अनुठवू माथा.
मग काय भाग्याचा उदय झाल्यानंतर ते हे जोडी संत पाय, भाग्याचा उदय, ते हे जोडी संत पाय. मग काय मग पुढे प्रमाण देतात, उजळले भाग्याता अवघी चिंता वारली. मग काय भाग्य उजळले भाग्याता, भाग्य उदयाला आल्यानंतर, भाग्य उजळल्यानंतर मग काय ते हे जोडी संत पाय. हा असणार तुकोबाराय सांगतात, मग भाग्याची प्राप्ती झाल्यानंतर महात्मा. आणि एकदा का महात्मा प्राप्त झाला की महात्मा आपल्याकडून साधना करून घेतो, महात्मा आपल्याकडून ध्यान करून घेतो, महात्मा आपल्याकडून नामस्मरण करून घेतो. नोहेत नोहे तर महात्मा ज्ञाना ध्यानाचा मूळ आहे. आता मूळ याला प्रमाण काय आहे तर नाथराय सांगतात, जप तप करवेल अनुष्ठान, ध्येये ध्याता धरवेल ध्यान, नेये ज्ञाता विवर्जित ज्ञान, ज्ञाना ध्यानाचे मूळ साधू जन हो, ऐसे कैसियाने भेट तिथे साधू. बरं का, स्पष्टपणे नाथराय सांगतात याचे मूळ साधू आहेत. काय सगळ्याचे मूळ साधू आहेत. नोहे नोहे तर महात्माच्या संघामध्ये हे घडतं. निळोबारा प्रमाण देतात, संत संगे हरीची भक्ती, संत संगे हरीची भक्ती,
संत संगे हरीची भक्ती, संत संगे हरीची भक्ती,
संत संगे हरीची भक्ती, संत संगे
संत संगे हरीची भक्ती, संत संगे हरीची भक्ती.
संत संगे ज्ञान विरक्ती, संत संगे ज्ञान विरक्ती.
संत संगे ज्ञान विरक्ती, संत संगे ज्ञान विरक्ती.
संत संगे भुक्ती मुक्ती, संत संगे भुक्ती मुक्ती.
संत संगे भुक्ती मुक्ती, संत संगे भुक्ती मुक्ती.
साधकावरती अनायसे,
साधकावरती अनायसे,
साधकावरती अनायसे.
साधकावरती अनायसे.
संत संगे हरीची भक्ती, संत संगे हरी, संत संगे हरीची भक्ती, संत संगे हरीची,
संत संगे हरीची भक्ती, संत संगे हरीची, संत संगे हरीची भक्ती, संत संगे हरीची भक्ती.
संत संगे हरीचे भक्ती,
संत संगे हरीची भक्ती,
संत संगे ज्ञान विरक्ती,
संत संगे ज्ञान विरक्ती,
संत संगे भुक्ती मुक्ती.
संत संगे भुक्ती मुक्ती.
साधकावरती अनायसे,
साधकावरती अनायसे,
साधकावरती अनायसे.
साधकावरती अनायसे.
संत संगे हरीचे भक्ती, संत संगे हरीचे भक्ती.
संत संगे हरीचे भक्ती, संत संगे हरीचे भक्ती.
ज्ञानोबाराय सांगतात महात्म्याच्या संगतीमध्ये सगळं काही होतं. संत संगे हरीची भक्ती, संत संगे ज्ञान विरक्ती, संत संगे भुक्ती मुक्ती, साधकावरती अनायसे. बरं का, भाग्याशिवाय काही प्राप्त होत नाही. आणि महात्म्याची एकदा का प्राप्ती झाली की पुन्हा काय आहे, संत संगे हरीची भक्ती, त्यांच्या संघामध्ये चिंतन आहे, त्यांच्या संघामध्ये नाम आहे, त्यांच्या संघामध्ये ध्यान आहे, त्यांच्या संघामध्ये ज्ञान आहे. बरं का, सगळं काही त्यांच्या संघामध्ये होऊन जातं. पण त्याच्याकरता काय लागतं, त्याच्याकरता भाग्याचा उदय व्हावा लागतो. बरं का, गुरु शिष्य गुरुशिवाय शिकत नाही. बरं का, सप्ताह कुठल्या पुधाराशिवाय होत नाही. बरं का, जसा पुंडलिक रायाशिवाय देव रूपाला आला नाही तसा भाग्याचा उदय झाल्यानंतर तेही जोडी संतपाय होतच नाही. म्हणून आधी भाग्य महत्त्वाचं आहे, नशीब महत्त्वाचं आहे, संचित महत्त्वाचं आहे, मग हे घडून जातं. म्हणून दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय प्रवेश करतात. काय सांगतात, येथोन या उठू माथा, मरणा वाचुनी सर्वथा. आता झाले भाग्याची प्राप्ती, आता झालंय नाम, आता झालंय ज्ञान, मग आता काय, आता येथून या नुठवू माथा बरं का, आता त्यांच्या चरणापासून आम्ही काही उठणार नाही, पण त्यांच्या महात्म्याशिवाय आम्हाला दुसरं काही साधन सापडत नाही. नकळे साधन या परते,
न कळे स पर न कळे साधन या परते.
न कळे साधन या परते, न कळे साधन या परते.
लाज भय शंका दुराविला,
शंका दुराविला मान,
लाज भय शंका दुराविला मान,
लाज भय शंका दुराविला,
लाज भय शंका दुराविला मान.
लाज भय शंका दुराविला मान.
न कळे साधन या परते.
नकळे साधन
नकळे साधन या परते, नकळे साधन या पर.
न कळे साधन या परते, न कळे साधन या परते.
लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते. यांच्या चरणावर मस्तक ठेवण्याशिवाय आम्हाला दुसरं काही साधन नाही. म्हणून देवा, म्हणून म्हणून येथोन या नुठवू माथा, म्हणून आम्ही कसं आहे, आम्ही येथेच राहणार. कुठे राहणार? यांच्या जवळ राहणार. अनुभव सांगतात, नाथराय अनुभव सांगतात, स्वतःचा कथा सांगतात, त्यांच्या संदर्भात घडलेली कथा आहे. गरीब घरची आई, एक गाव होतं, त्या गावामध्ये गरीब घरची आई, तिला एक मुलगा, काही एकुलतं एक होतं, लाडाचं होतं घरी वाढलेलं. आणि एक सावकाराच्या घरा घरी होतं गाव जेवण बरं का, काही कार्यक्रमात निमित्ताने गाव जेवण होतं. आता हे गरीब आहेत, यांना काही जेवायला मिळत नाही रोज. सावकाराने दिलं आमंत्रण घरी येऊन, गाव जेवण आहे तुम्ही या. सगळे सकाळी सकाळी जेवायला सावकाराच्या घरी हजर झाले. ही गरीब घरची आई गेली, तिचा मुलगा गेला पुरणपोळीचं जेवण. सावकार होता, त्याला काही कमीच नव्हतं. पुरणपोळीचं जेवण केलं, दूध वाढलं, त्या दुधात तूप ओतलं, पोळीवर तूप होतं, आणखीन पुढे जाऊन काय पापडं होते, भजेच होते, सगळं काही होतं तिथं. जिलेबी होती, जामून होतं. मनाला काय आपल्याला जाणार नाही, हर पदार्थ आपण किती वाढवू शकतो बरं का. एवढं सगळं इत्यादी अनन्य प्रकार त्याच्यात असणारे दिले होते. तर पोरानं त्या गरीब घरच्या पोरानं काही ते पदार्थ पाहिले नव्हते ना खाल्ले नव्हते. यानं दोन पोळ्या खाल्ल्या बरं का, दोन वाटी दूध पेलं, चमच्याभर तूप मागून घेतलं, परत पापडं खाल्ले बरं का, आणखीन काय भजे खाल्ले बरं का, जामून खाल्लं. एवढं मोठं यानं खाल्लं आणि घरी जाऊन झोपलं. आता घरी जाऊन झोपलं, सकाळी डबल रात्री झोपून सकाळी उठला, आई मला पुरणपोळी द्या. आई म्हणली, ते सावकार त्यांच्या घरी पोळी आपल्या घरी होत नाही, पोळी द्या नाहीतर मी जेवणार नाही, नाहीतर माझं उपोषण. बरं आता काय करावं म्हणून आईचा नाविलाज कारणाने शेजाऱ्याकडून काही डाळ आणून बरं का पीठ आणून असणारे त्याला पुरणपोळी करून दिली. परत रात्री झोपला, सकाळी उठला, आई पुरणपोळी, पुरणपोळी दिली नाही तर जेवण नाही, माझं आजही उपोषण राहू द्या. मग मग काय करावं म्हणून काही विलाज नाही म्हणून नाथरायांकडे त्याची आई घेऊन गेली. आणि नाथरायांना म्हणाले, माझं पोरगं रोजच असणारं पोळी मागते. नाथराय म्हणले, बाई पुरणपोळीचं जेवण आहे, जेवून घ्या. पोरानं तिथेही पुरणपोळ्या खाल्ल्या. परत आला, नाथबाबांच्या पाया पडलं, आई मला इथंच राहायचंय. नाथराय म्हणले, बाई तुम्ही याला इथंच ठेवा, तुम्ही जा घरला.
पण मुलाच्या मनात विचार आला, आता मी इथं राहिलो, हे झाडणं पुसणं भांडे घासणं धुणं देणं मलाच काम लावतील, हजेरी दुसऱ्याला देण्यापेक्षा आपल्यालाच देऊ म्हणून काम लावतील, म्हणून काय करूत आपण विचार युक्ती लढवली. नाथ बाबा मी काही काम करणार नाही, फक्त पुरणपोळी खाणार, माझं माझी सेपरेट रूम करा, तिथं जाऊन मी झोपणार. बरं जमतंय म्हणले. नाथरायाने त्याला ठेवून घेतलं. रोज पुरणपोळीचं जेवण, पुरणपोळी खायचं, जाऊन झोपायचं, एवढंच काम तिथं होतं. आणि मध्येच असणारा नाथराय भावार्थ रामायणाची रचना करत होते. रचना करत असणारा नाथरायांना आजारपण आलं. आजारपण आल्यानंतर ते खंडित होऊ लागलं, अर्ध राहू लागलं. म्हणून त्या मुलाने पाहिलं जवळ जाऊन, हातात असणारी लेखणी घेतली आणि रामायण लिहायला सुरुवात केली. नाथांचं राहिलेलं भावार्थ रामायण त्या गावोबाने म्हणजे त्या मुलाने पूर्ण केलं. प्रश्न निर्माण होतो, असं कसं झालं? तर त्याचं कारण आहे, संत भेटती आजी मज, तेने मी झालो चतुर्भुज, दोन्ही भुजा स्थुळी सहज, दोन्ही सूक्ष्मी वाढिला.
तुळी सहज दोन्ही सूक्ष्मी वाढल्या.
पुढे आलिंगने सुख वाटे, आलिंगने
गणे सुख वाटे आलिंगने सुख वाटे आलिंगने सुख वाटे.
आलिंगने सुख वाटे,
प्रेम चिदानंदी घोटे, प्रेम चिदानंदी घोटे,
प्रेम प्रेम चिदानंदी घोटे प्रेम चिदानंदी घोटे.
हर्षे ब्रह्मांड उठते, समूळ उठे मी पण, समूळ उठे मी पण, समूळ उठे मी पण.
हर्षे ब्रह्मांड उतटे समूळ उठे मी पण समूळ उठे मी पण समूळ उठे मी पण.
उठते समोर हर्षे समोर
आलिंगने सुख वाटे
आलिंगने सुख
प्रेम चिदानंदी घोटे.
प्रेमची दानंदे गोटे,
हर्षे ब्रह्मांड उतटे
हर्षे ब्रह्मांड ओकटे,
समूळ उठे मी पण
समूळ सुखे मी पण,
समूळ उठे मी पण.
दुखे मी पण.
आलिंगने सुख वाटे आलिंगने सुख वाटे.
आलिंगने सुख वाटे, आलिंगने सुख वाटे.
आलिंगणे सुख वाटे, प्रेम चिदानंदी घोटे, हर्षे ब्रह्मांड.
उठते समूळ उठे मी पण. स्पष्टपणे सांगतात, महात्मे वर्णन करून बोलतात, यांच्या आलिंगनामध्ये सुख आहे. आलिंगणे संताच्या दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया वरी त्यांच्या ठेविता. म्हणून यांच्या संघामध्ये, नाथरांच्या संघामध्ये राहिला म्हणून अर्ध राहिलेलं रामायण याने लिहिलं. म्हणून म्हणून देवा म्हणून येथोनी अनुठवू माथा,
येथोनिया
अनुठवू माता,
येथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा,
येथोनिया नुठवू माथा, येथोनिया नुठवू माथा.
येथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा.
मरणा वाचून सर्वथा, मरणा वाचून सर्वथा, मरणा वाचून सर्वथा.
येथोनी अनुठवू माथा,
येथोनिया नुठवू माथा.
मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा. येथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा,
हा येथोनिया नुठवू माथा, मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा.
ए येथोनी अनुठवू माथा, मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा.
मरणा वाचोनी सर्वथा, सर्वथा, सर्वथा.
म्हणून आम्ही इथून उठणार नाही. आता तिसऱ्या चरणामध्ये प्रवेश झाला. होई बळकट माझ्या मनातुरे धीट. मनाला बोलतात, मना काय कर बाबा, तू चंचल आहेस, आता चंचल होऊन बळकट होण्याकरता काय कर, माझं ऐक बाबा. काय ऐक? मना एक करी म्हणे मी जाईन पंढरी, उभा विठेवरी पाहेन तो सावळा.
मन माईन पंढरी.
तो मी पंढरीच्या वारीला जाईन बरं का, कालच एकादश झाली, वारीला जाईन, चंद्रभागेचं स्नान करेन, आणखीन काय करेन, दादांचं दर्शन घेईन, पुन्हा काय करेन, भगवंताचं दर्शन घेईन, प्रदक्षिणा करेन, गावाकडे येईन. पण तू पंढरपुरातच राहा, अन्यथा दुसऱ्या तिसऱ्या गावाकडे जाऊ नकोस. कारण काय, मन चंचल आहे, म्हणून बळकट हो.
आता चंचल याचं उदाहरण द्यायचं झालं तर कीर्तनात बसलेले काही लोकांच्या मनात येतं, कधी कीर्तन एकदा सुटेल, कीर्तन झाले शेवटचा चहा प्यायचा आपला राहील बरं का. हा विचार चालू आहे. मन चहाकडे गेलं. पुढे जाऊन वारीत माऊली संगीत चलतोय तर पोरांनी सोयाबीन काढलं असेल का, ज्वारीच काढली असेल का, शेतच माझं कसं झालं असेल म्हणून अर्ध्या वारीतून घरला आला.
बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
बहुत चंचल मन
जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता
लागे वेळ,
जाता
येता न लगे वेळ.
म्हणून काय कर बाबा, तू बळकट आहे, बळकट हो, पण तू चंचल आहेस एवढं मात्र आहे बरं का. तुला पोरवड गावामध्ये मोतीराम महाराजांच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला सप्त्यात जा म्हटलं तर तू दिल्लीच्या लाल किल्ल्याला जाऊन येतोस तेवढ्यामध्ये. म्हणून काय कर बाबा, आमच्यावर कृपा कर, तू तिथेच राहा, पंढरपुरातच राहा, एवढं काम कर. देवा मन आवरत नाही, काय काय करीतो या म्हणा, परिणायके नारायणा करुणा ते करे याची विवंचना, देऊ पतना आदळलेले. म्हणून भगवंताचं एकदा का दर्शन मनोभावाने घेतलं की तू आणखीन बळकट होशील. होई बळकट माझ्या मनातुरे धीत. राहिलेला विषय पुन्हा कधीतरी पाहू. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली बोला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
कवरधार ज्ञानदेव
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली हरे तुकाराम तुका
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
टाळी टाळी वाजवा. ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
बोला पुंडलिक वरदार
वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. सांगा.
म्हणा गोविंदराव.
तुका आला लोटांगणी, तुका आला लोटांगणी,
तुका आला लोटांगणे, तुका आला लोटांगणे, तुका आला लोटांगणे, तुका आला लोटांगणे.
तुका आला लोटांगणी, तुका आला लोटांगणी, तुका आला लोटांगणी, तुका आला लोटांगणी.
ए तुका आला लोटांगणे, तुका आला लोटांगणे, तुका आला लोटांगणे, तुका आला लोटांगणे.
भक्ती भाग्या झाली धनी,
भक्ती भाग्या झाली धने,
भक्ती भाग्या झाली धनी,
भक्ती भाग्या झाली धने.
येथोनी अनुठवू माथा, तेथोनी अनुठवू माथा, तेथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा.
येथून या न उठू माता, येथून या उठवू माता, येथून या उठवू माता, येथून या उठवू माता.
मरणा वाचोनी सर्वथा,
ए मरण वाचोने सर्वता,
मरणा वाचोनी सर्वथा,
मरण वाचोने सर्वता.
येथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा, येथोनी अनुठवू माथा.
ए येथून या उठवू माता, येथून या उठवू माता, येथून या उठवू माता, येथून अनुठवू माता.
भाग्याचा उदय तेही जोडी संत पाय येथोनी अनुठू माता. मरणा वाचुने सर्वता झालेली सेवा दादांच्या चरणी, नाना माऊलींच्या चरणी, लिंबाजी दादांच्या चरणी, दत्तात्रय महाराजांच्या चरणी, मोतीराम महाराजांच्या चरणी, मारुती महाराजांच्या चरणी अर्पण करून या सेवेला हेच पूर्ण विराम देतो. पायाच्या प्रसादे काही बोलून विनोदे मज क्षमा करे संती नो यंग भूतियुक्ती नो ह्या उपदेश तुमचे बडे बडे शेष तुमचे कृपेचे पोषणे जन्मो जन्मे तुका म्हणे. इथे येण्याचा योग आळंदीच्या वारी कार्तिकी वारीमध्ये बारीमध्ये भेटलेले असणारे सरपंच आजोबा, त्यांच्या संगे आणखीन असणारे दोघं जण होते बरं का. ते एक होते, माऊली एक होते, हे एक होते आणि ते एक होते. हे चौघ पाच जण असणारे यांनी नंबर घेतला महाराजांनी म्हटल्यानंतर आणि गावामध्ये येण्याचा योग आणला आणि मारुती मा मोतीराम महाराजांची मारुती महाराजांची सेवा करण्याची यांच्यामुळे संधी प्राप्त झाली आहे. या सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने असणाऱ्या सगळ्यांच्या चरणी सेवा अर्पण करून आपण सेवेला पूर्णविराम देऊ. विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोला
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
विठ्ठल जय जय वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव
बोला पुंडलिक वरदा.
देव तुकाराम.
तुका. विठ्ठल. बोलिलेले करो वेडे वाकडे उत्तर करा.
हे करो वेडे वाकुडे वत्तरे करा क्षमा अपराध.